T V Bulandsena news network number वनवरती आपले सहर्ष स्वागत.
तेरा मार्च दोन हजार चोवीस. माझा पक्ष फोडला, माझे लोक फोडले, असे उद्धवजी ठाकरे काल पुसदच्या जाहीर सभेत म्हणाले.
T V Bulandsena news network, रोखठोक Marathi number one channel.
पाहूया टीव्ही बुलंद सेनेवर. Denegaon शिवारातील गतिशक्ती कार्गो टर्मिनलचं उद्घाटन केंद्रीय रे सडक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते झाले. तर जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील टीव्ही बुलंद सेनेवर म्हणाले, पाच वर्षात एकच दिवस जालनेकरांसाठी का? तर नागपूरच्या जनतेला न्याय मिळत नाही. या विषयावर नागपुरात जाऊन गडकरी साहेबांचा समाचार घेऊ. विशेष करून माझा पक्ष फोडला, माझे माणसं फोडले, असा गंभीर आरोप माजी मुख्यमंत्री ठाकरे गटाचे नेते उद्धवजी ठाकरे यांनी पुसदच्या जाहीर सभेतून मोदी सरकारवर केला. तर आता खासदार भावना गवळी आणि मोदी सरकार काय उत्तर देणार? तर दोन दिवसामध्ये विदर्भामध्ये संघर्षाचा संतोष कोल्हे पाटील यांचाही अमरावती, अकोला, यवतमाळ आणि नागपुरात दौरा होणार आहे आणि ते नागपुरात कदाचित जाहीर मेळाव्यातून आपली भूमिका व्यक्त करतील. तर यवतमाळ, वाशिममध्ये कोणती भूमिका घेणार आणि अमरावती आणि बुलढाणेकरांना काय संदेश देणार, हे त्यांच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाच्या दौऱ्याच्या निमित्तानं कळणारच आहे. स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना. लाईक करा, शेअर करा आणि नक्की सहभागी व्हा.